शक्य असेल, मला नाही माहिती आमदारांचं, कारण का मी ते कोऑर्डिनेशन करत नाही, खासदारांचं कोऑर्डिनेशन माझ्याकडे असतं आणि आठीच्या आठी खासदार जे निर्णय घेतील तो एकत्र घेतील.
काय
आता आमदारांचं काय कोऑर्डिनेशन, आता बोलणं नाही झालं ना, आधी लग्न कोंढाण्याचं, तेव्हा अर्थातच युद्ध आता जे चाललंय ती परिस्थिती मुलांना परत आणणं जास्त महत्त्वाचं का आम्ही आमचं बघणं महत्त्वाचं. तर ऑब्व्हियसली पुढचे 8-10 दिवस हे पहिलं सगळं भारताचा इश्यू, आधी देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. त्याच्यामुळे इन this order पहिला देश. त्याच्यामुळे आता ऑन हाय प्रायोरिटी प्रत्येक भारतीय सुरक्षित आहे, जो बाहेर आहे, कुठल्या दुसऱ्या राज्यात आहे, ते सगळं कॉर्डिनेशन पहिलं केलं पाहिजे. आणि जो काय पक्षाचा निर्णय असेल, आता आमदारांचं माझं काही वैयक्तिक कोणाशीच बोलणं झालेलं नाही, त्याच्यामुळे उत्तमजी काय बोलले याची मला माहिती नाही, पण जे काय कॉर्डिनेशन असेल ते पुढच्या काही काळात दिवसामध्ये जसा ह्या सगळा क्रायसिस संपेल त्याच्यानंतरच चर्चा होईल.
खासदारांची काय भूमिका आहे तुमच्यासोबत? सगळे सगळे एकसंघ आपल्यासोबतच आहेत ते.
आम्ही सगळे एकच आहोत, आम्ही सगळे 8 खासदार टचवूड, आमचं कामही चाललंय, आमची टीमही चांगली आहे आणि एक हाय परफॉर्मिंग टीम म्हणून आमच्याकडे बघितलं जातं दिल्लीमध्ये. आणि सगळ्यांची भाषा अतिशय उत्तम होतात, सगळे पार्टिसिपेटही करतात, सगळे कमिटी मिटिंग्सलाही फुल अटेंड करतात. त्याच्यामुळे तुम्ही जर 8ही राष्ट्रवादी Congress पक्षाच्या खासदारांचा परफॉर्मन्स बघितला तर it is exemplary. माझा नाही, मी उरलेल्या 7चा म्हणते. तर ते 7ही जण खासदार कोण आहे तर ते बजरंग सोनवणे आहेत. आता ट्रेनचा पण फॉलोअप रेग्युलर, तुम्ही त्यांचा सगळ्यांचे social मीडियाचे हे बघा, मग म्हणजे रेल्वे सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या मध्ये ते सगळीकडे रेग्युलरली मीटिंग्स घेत असतात. प्लस मोबाईलचे टावर्स, मी मागच्याच आठवड्यात बघितलं, बजरंग आप्पा सोनवणे आणि निलेश लंकेंनी मोठी जम्बो मीटिंग घेतली. मी बघितलं कसली मीटिंग घेते दोघं, तर त्यांनी ITची मीटिंग घेतली होती आणि सगळे मोबाईल्स आणि त्या सगळ्याची. त्यामुळे ते अतिशय ॲक्टिव्ह ही 7ही जणं are most wonderful asset to the parliament. म्हणजे
नाही,
पण
आम्ही एकत्र काम करतो म्हणून नाही,
त्यांच्या परफॉर्मन्सचा विषयच नाही. राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी आम्ही जवळ बघतो, सगळे ऍक्टिव्ह असतात.
आम्ही 8
फक्त आता भूमिका घेण्याचं आहे, सत्तेसोबत जायचं की विरोधात बसायचं.
खासदार जे करू, आम्ही 8 खासदार जे करू ते एकत्र करू.
नाही नाही, यापूर्वीही त्यांना फोडायचा प्रयत्न झाला होता, अशा प्रकारच्या बातम्या देखील पुढे आल्या होत्या.
ते बातम्या येत राहतात.
मग फोडाफोडी होण्यापेक्षा सत्तेसोबत गेलेलं काय वाईट आहे,
फोडाफोड.
8
असा एक विचार येतोय तुमच्या पक्षात, आम्ही म्हणत नाही.
8 नाही, मला माहिती नाही, मी तुमच्याचकडून ऐकते. 8 खासदार हे एकत्र आहेत, त्याच्यात काही बदल नाही. आम्ही जो निर्णय घेऊ तो 8 जण एकत्र घेऊ.